ज्या वेळेला तुम्हाला माहिती असतं की 1 तासाचा माझा पेपर आहे, मला एक्झाम हॉलमध्ये एका तासामध्ये 100 प्रश्न सोडवायचे आहेत, त्या एका तासामध्ये तुम्ही फक्त आणि फक्त त्याच्यावरती लक्ष देता. तुम्हाला माहिती असतं की ही एक्झाम माझी लाईफ बदलवू शकते आणि म्हणून त्यावेळेला तुमचं फुल कॉन्सन्ट्रेशन फक्त आणि फक्त पेपरवरती असतं. त्यावेळेला तुम्हाला हा विचार येत नाही की मला कोणाच्या बर्थडे पार्टीला जायचं आहे, त्यावेळेला तुम्हाला कधी हा विचार येत नाही की मला कोणाच्या लग्नाला जायचं आहे, त्यावेळी हा विचार येत नाही की आज मला भेटायला माझ्या घरचे येणार आहेत. ठीक आहे, त्यावेळेला फक्त तो 1 तास इम्पॉर्टंट असतो. सेम तीच स्ट्रॅटेजी अभ्यासामध्ये फॉलो करायची, टायमर लावायचा आणि टॉपिक अभ्यासायला घ्यायचा. जर त्या दिलेल्या टाईममध्ये नाही झाला अभ्यास तुमचा, म्हणजे तो टॉपिक कंप्लीट, तर काय करायचं, थोडा वेळ आणखी वाढवून घ्या, आणखी पुढच्या 5 मिनिटांसाठी 10 मिनिटांसाठी टायमर लावा, पण अभ्यास करा. क्लिअर? आता तुम्हाला असं वाटेल की मॅम हे करताना तर माझं लक्ष आणखी म्हणजे दुसरीकडे पण जातं ना, की माझं लक्ष टायमरकडे पण आहे, पुस्तकाकडे पण आहे. पण तुमचं लक्ष 10 ठिकाणी जाण्यापेक्षा ते केवळ 2च ठिकाणी हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे. म्हणजे मी एका वेळेला अभ्यास करताना माझ्या डोक्यात 10 विचार येत आहेत, त्याच्यापेक्षा हे बेटर आहे ना की मी अभ्यास करते आणि माझं लक्ष टायमरकडे पण आहे. क्लिअर? तुम्हाला माहिती आहे, मी एक शॉर्ट व्हिडिओ पाहिलेला, त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की म्हणजे सर्कसमध्ये वगैरे जे वाघ असतात किंवा एखाद्या म्हणजे ज्या ठिकाणी आपण भेट देतो आणि तिथे आपल्याला वाघांसोबत काही खेळ वगैरे पाहायला मिळतात, तर अशा ठिकाणी त्या वाघाला वगैरे ट्रेनिंग कसं दिलं जातं, कारण वाघ इतका म्हणजे हिंस्र प्राणी आहे. तर त्याच्या ट्रेनिंगचा एक व्हिडिओ मी पाहिलेला की ज्याच्यामध्ये त्या वाघाचा जो ट्रेनर असतो ना, तो त्याला ट्रेनिंगला सुरुवात करण्यापूर्वी त्याच्या म्हणजे त्या जाळीमध्ये जाताना एक स्टूल घेऊन जातो नेहमी. आता जेव्हा तो स्टूल घेऊन जातो, तो काय करतो की तो स्टूल असा उलटा त्या वाघाच्या समोर पकडतो. ज्या वेळेला तो वाघ त्या स्टूलकडे पाहतो, त्याचं लक्ष त्या स्टूलच्या चारही पायांकडे जात असतं आणि त्यामुळे त्या वाघाला कळत नाही की मी नक्की कुठे अटॅक करायला पाहिजे, कारण ते 4 पॉईंट्स जे असतात ते त्याचं लक्ष विचलित करत असतात आणि त्यामुळे तो वाघ कमजोर बनतो आणि अशा पद्धतीने त्याला ट्रेनिंग दिलं जातं. सो ज्या वेळेला आपलं लक्ष इतक्या ठिकाणी भरकटलेलं असतं त्यावेळेला आपल्याला आपली ताकद लक्षात येत नाही आणि आपण कमजोर बनत जातो. ठीक आहे, सो हा पॉईंट तुमच्या लक्षात आला असेल.